हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त. आता नवरात्र उद्यापासून चालू होते, तर तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या गॅलरीमध्ये सतत कबूतर येत असतात आणि मेन म्हणजे मी सांगते की शेजारी ना आमच्या माझ्या शेजारचे आहेत त्यांना चांगला डब्बा भरून भात ठेवतात त्यांना आणि ते खातात आणि स माझ्या संपूर्ण गॅलरीमध्ये शिटून ठेवतात. त्यामुळे मला एवढा त्रास वाटतो, एवढा त्रास वाटतो की मी सांगू पण शकत नाही. मी स्वच्छ केले की लगेच असं पूर्ण गॅलरी शिटून ठेवतात. त्यामुळे मला त्या कबुतरांचा त्रास वाटतो. मला प्रेम पण वाटतं पक्ष्यांबद्दल, पण मला असं घाण काढायला नको वाटतं. आज घराची सगळी साफसफाई केली तर तुम्ही बघू शकता इकडे इकडे सगळं बेडवर थोडं थोडं सामान मांडून ठेवलं आहे, कारण धूळ बसते ना, त्यामुळे इकडं बेडरूममध्ये सगळं आणून ठेवलेलं आहे मी. इकडे देवा देवाऱ्यावर पण सगळीकडे धूळ बसते, ते वरचं थोडं पुसून काढलंय. इकडे देवपूजा वगैरे करायचं आहे. बघा सगळं सगळं सामान मस्त धूळ खात धूळ खात बसलेलं आहे, कारण की आता मी सगळं वरचं झाडून घेतलं. बघा वरती सगळं स्वच्छ झालेलं आहे. अजून एवढे सगळे भांडी घासायचे आहेत, बरे बऱ्यापैकी तर घासले, थोडे अर्धे हे सगळं स्वच्छ करायचं आहे आता मला. साफसफाई करता करता हा चॉपर हा दिसतोय ना, हा भला मोठा <laughs> तो ना माझ्या अंगठ्यावरच पाणी पण जातं, त्यामुळे माझी एवढी घाई झाली भांडी घासायची एवढी की मी सांगू पण शकत नाही. बरोबर माझ्या अंगठ्यावर टपकला तो चॉपर, असली तडपडली ना का विचारून सोय नाही. तुमच्या बाबतीत असं होतं का कधी की घाई गडबडीत काहीतरी जड वस्तू लागते कुठे पण, हाताला पायाला किंवा काहीतरी पडतं, तर मला सांगा तुम्ही. आणि काम करताना काळजी पण घ्या. पाणी पण गेलंय आता, हे बघा काचेची भांडी एक साईडला ठेवलेली आहेत, का तर जरा जरी धक्का लागला किंवा हातून पडलं तर झालं, मग कामातनं जातं सगळं आणि परत आपल्यालाच काम लागतं. हे सगळे बऱ्यापैकी जे जे अडकवायचे ते स्वच्छ करून लगेच तिथल्या तिथं जागेवर अडकवून ठेवलेले आहेत मी. आज ऊन पडलेलं आहे त्यामुळे झाडताना मला जास्त त्रास नाही झाला, पटकन स्वच्छ झालेलं आहे झाडलेलं, कारण का जी धूळ असते ना ती अशी चिटकून बसत नाही, पटकन बाजूला होते. किती छान ऊन पडलेलं आहे. भांडी घासता घासता एवढी थकले मी, एवढी थकले की मी सांगू पण शकत नाही. आता मला भूक लागलेली आहे, त्यामुळे मी थोडी चपाती भाजी खाऊन घेते आणि नंतर आंघोळ करते आणि नंतर देवपूजा करते. सांगायचं म्हणजे त्यांनी त्यांच्या मुलीसाठी साई चरित्र घेतलेलं शिर्डीला गेले तेव्हा, तर त्यांना माझी आठवण झाली म्हणून त्यांनी माझ्यासाठी पण घेतलं. अगदी त्या खूप चांगल्या आहेत, मैत्रीण तर आहेच त्यांच्या घर, तिच्या घरातले पण खूप चांगले आहेत. मला खूप चांगलं वाटलं, मला त्यांनी साई चरित्र गिफ्ट दिलं त्यामुळं.
कधी पण घराची साफसफाई करतो तेव्हा ना कधीतरी काहीतरी पडतंच हातातनं पडतं, खास करून काचेच्या वस्तू तर पडतातच. म्हणून काचेच्या वस्तू एक तर सुरुवातीला धुवून एक साईडला ठेवायच्या, नंतर लास्टमध्ये सगळं काम झाल्यानंतर लास्टमध्ये काचेची भांडी स्वच्छ करायची आणि एक साईडला ठेवायची, ह्या भांड्यांमध्ये नाही ठेवायची, म्हणजे फुटायचं वगैरे काही टेन्शन नाही. मी घासून हे सगळं एक साईडलाच ठेवलेलं आहे. बघा हे काचेचे सगळे जेवढे आहेत ना तिकडे, आणि तो नळाजवळ पण ठेवलेले आहेत. एक साईडला ठेवले की जेणेकरून ह्या भांड्यांमध्ये ठेवलं की आपण घेतो किंवा सुकायला ठेवतो तेव्हा बरोबर ते पडतं आपल्या हातातून, मग हे टेन्शन राहत नाही. काचेची भांडी सुरक्षित राहतात आणि आपल्याला पण काम लागत नाही. त्यामुळे ही महत्त्वाची टिप्स आहे की काचेची भांडी एक तर सुरुवातीला घासायची, नाही तर लास्टमध्ये घासायची, म्हणजे फुटण्याचं टेन्शन नाही आपल्याला. आणि घासल्यावर स्वच्छ केल्यावर ते एक साईडला ठेवायचे, ह्या भांड्यांमध्ये नाही ठेवायचे, जेणेकरून ह्या भांड्यांचा त्यांना धक्का लागता कामा नये. आपण जेव्हा भांडी हे करतो ना तेव्हा एकावर एक एकावर एक घातलेली असतात, त्यामुळं सगळे स्वच्छ झालेत. अजून ह्याच्यापेक्षा जास्त अर्धी भांडी तर स्वच्छ करायचेत अजून. वरचं सगळं झाडून काढलं तेव्हा मी स्टाईल पण स्वच्छ केलेले आहेत, चांगल्या घासून पाईप लावून पाण्याने धुतलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती स्वच्छ दिसतंय, एकदम चकाचक दिसतंय. शेगडी पण स्वच्छ केलेली आहे. आता इकडची भांडी मी तिकडं सुकत ठेवलेली आहेत. ओढणी ओढणी अंतरली आणि ओढणीवर ठेवलेली आहेत. पाणी आलं होतं म्हणून हांडा भरलेला पण स्वच्छ केलेला आहे. सगळी भांडी मी तिकडं हे करून ठेवलेत, ओढणीवर सुकत ठेवलेले आहेत. आणि मी तुम्हाला सांगते बघा इकडं सगळे ओढणीवर सुकत टाकलेले आहेत भांडी. आणि जेव्हा आपण झाडतो तेव्हा बाकीचं काय काय सामान असतं त्याच्यावर असे जुन्या ओढणी वगैरे काही त्याच्यावर टाकायचं ना, नंतरच घर झाडायला घ्यायचं, म्हणजे थोडा आपला त्रास कमी होतो. ही साफसफाई करायची ती आता मी जरा चपाती भाजी खाते आणि नंतर करते. त्या बघा तुम्ही बघू शकता मी चपाती मेथीची भाजी आणि चपाती घेतली खायला. काम केलं ना खरंच भूक लागते, उगाच म्हणतात नाही काम करा आणि पोटभर खा. फ्रीजवरचं सगळं पुसून घेतलं स्वच्छ आहे बघा. इथं ना खूप धूळ बसते आणि माझं किचन आणि सगळं तेलाचं ज येऊन असं राब बसतं ह्याच्यावर. तर मी काय करते, थोडंसं साबण घेते आणि तो भांडी घासायचा चोथा घेते, त्याने जरासं हलकंसं घासलं ना तरी स्वच्छ होऊन जातं, एकदम क्लीन झालं तुम्ही बघू शकता. ह्या लाल सुक्या लाल मिरच्या आहेत. काही काही लोकांना सुक्या लाल मिरच्या विकतात ना, त्याच्यावरनं पाणी मारतात, त्यामुळं ना घरात आणलं की खराब पण होतं. तुम्ही बघू शकता माझ्या मी व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी खरं ला सुकी लाल मिरची आणली होती आणि थोड्याच आणल्या होत्या. तर बघा हे बघा आता मला साफसफाई करताना भेटल्यात तर पूर्ण बुरशीने भरलेली आहे, कारण त्यांनी ना ते विकणारे असतात ना त्यांनी पाणी मारलेलं होतं, त्यामुळे बुरशी पकडले सुक्या लाल मिरच्यांना. शक्यतो तुम्ही अशा दुकानातून दुकानातून घेत जावा सुक्या लाल मिरच्या की जर दुकानदार विश्वासू असेल.
सगळं सगळं स्वच्छ केलेलं आहे. अर्धी भांडी अजून घासायचे, ते बाहेर गॅलरीत ठेवलेली आहेत. आणि जेवढी जेवढी स्वच्छ आहेत ते मी सगळी आता मांडणी पुसून घेतल्यावर लावलेली आहेत आणि आता ओली आहेत ती सुकल्यावरच लावणार आहे. सगळं सगळं स्वच्छ घेतलं. पापडाचा डबा बघा किती उंचावर बसला आहे, मला माहितीच नाही तर पापड ठेवले. दोन डब्यामध्ये पापड आहेत, एका डब्यात आहे ते माहिती आहेत, पण ह्याच्यात काय ठेवलं आहे ते उघडून बघितलं तर त्याच्यात पण नाचणीचे पापड होते. मी एवढी दमले एवढी दमले सांगू शकत नाही. तुम्ही पण दमता का? सगळ्यात कठीण काम मी म्हणेन तर मला असं वाटतं बाबा हे सगळ्यात किचन साफ करणं खूप कठीण. वरचं जेव्हा झाडतो ना तेव्हा आणि नंतर किचन साफ करायला लागतं ना, खूप कठीण काम माझ्यासाठी तर खूप कठीण आहे आणि मला असं वाटतं सर्वांसाठीच असेल. सगळ्यात जास्त कठीण काम तर साफसफाई करणे वरचं झाडून काढल्यानंतर. स्वच्छ पुसून घेतल्यानंतर ला थोडं पाण्यामध्ये मी लायझॉल टाकलं होतं, अगदी अर्धा, ते वरचं झाकण असतं ना ते, त्यामुळे ना एकदम स्वच्छ निघतं, काही परत डबल डबल पुसत घासायची गरज लागत नाही, एकदम क्लीन होऊन जातं. माझं सगळं बघा मोरंबा आवळ्याचा खायचं लक्षातच नाही आहे. आता हे डबे आहेत ते मी उद्या उद्या घासणार आहे. आता पाणी पण नाही नळाला, पाणी गेलं नळाचं, त्यामुळे सगळं झाल्यावर आता लादी पुसून घेते. खूप वेळ गेला किचन साफ करायला, तरी अजून डबे घासायचे आहेत, पाणी गेलं त्यामुळे ठेवून दिले जातं ते, आणि ताकद पण नाही माझ्यामध्ये आता. देवाजवळ आंघोळ झाल्यानंतर देवाजवळ दिवा लावून घेतला, कारण पूजा तर करायला नाही जमलं मला, कारण खूप थकवा आलाय आता. दिवा लावून घेतला आणि तुळशीला पाणी घातलं. आज बाहेरचं पण मावशीने धुवून घेतलंय. योगायोग. रांगोळी रांगोळी खरं तर ह्या छापनी मी काढली होती, पण ना त्यांनी काहीच नाही रांगोळी आली, नुसतंच आपलं पांढरं पांढरं दिसलं, डिझाईन अजिबात उमटली नाही, म्हणून मी त्याचंच मी आपल्या बोटाने असं केलंय. चला तर मग आता व्हिडिओचा शेवट मी तुम्हाला देवापुढे रांगोळी काढून करते. चला बाय, टेक केअर.